संजय राऊतांची बाळासाहेबांसाठीची तळमळ, गंभीर आजाराला दुर्लक्ष करत संजय राऊत बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी आज शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या 13व्या स्मृतिदिनी शिवाजी पार्क येथील स्मृतीस्थळाला भेट देऊन आदरांजली वाहिली. गंभीर प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी 2 महिने सार्वजनिक आणि राजकीय जीवनापासून दूर राहण्याचा निर्णय घेतलाय. तरीही ते बाळासाहेबांना अभिवादन करण्यापासून स्वतःला रोखू शकले नाहीत. राऊत यांच्यासोबत त्यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांनी आणि कन्या विदिता उपस्थित होत्या. बाळासाहेबांना आपले दैवत आणि राजकीय गुरु मानणारे संजय राऊत सध्या मुलुंड येथील फोर्टिस रुग्णालयात उपचार घेत आहेत. आज उपचारानंतर ते थेट स्मृतीस्थळावर आले होते. त्यांनी शिवसैनिकांना हात उंचावून अभिवादन केले, मात्र माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. संसर्गाचा धोका टाळण्यासाठी त्यांनी मास्क परिधान केला होता. Bureau report, SBN Marathi, Mumbai.